बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा शहरात तसेच मातोश्री सिंदखेडराजा तालुक्यात या दोन वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या अपघातात तीन महिलांचा मृत्यू. देऊळगाव राजा शहरात एसटी बसने पिकअपला मागून धडक दिल्याने पिकअपमधील दोन महिला मजूर ठार झाल्या असून सहा मजूर जखमी झाले आहेत. तर मातोश्री सिंदखेडराजा तालुक्यातील दुसरबीडजवळील बाभुळबन परिसरात देशसेवा करणाऱ्या जवानांच्या पत्नीचा ट्रकच्या चाकाखाली येऊन मृत्यू झाला आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. प्रतिनिधी गजानन चोपडे यांनी दिलेल्या माहितीनुसार देऊळगाव राजा शहरातील जाफराबाद रोडवर कापूस वेचण्यासाठी मजुरांना घेऊन जाणाऱ्या पिकअपला मागून येणाऱ्या एसटी बसने जोरदार धडक दिल्याने दोन महिला जागीच ठार झाल्या असून पिकअपमधील अन्य सहा मजूर गंभीर झाल्याची घटना श्री व्यंकटेश जिनिंगजवळ आज पहाटे घडली आहे. मृतक व जखमी मजूर महिला अमरावती व मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर येथील आहेत. आज सकाळी 7 वाजेच्या सुमारास घडलेल्या या अपघातात अमरावती आणि मध्य प्रदेशातील नांदुरी, जिल्हा बुऱ्हाणपूर येथील मजूर स्थानिक श्री व्यंकटेश जिनिंगमध्ये मजुरीसाठी आले होते. यातील काही महिला कापूस वेचण्यासाठी जाण्यासाठी पिकअप क्रमांक MH 38 E 2082 मध्ये त्या बसल्या असता पिकअप चालकाने सदर वाहन पलटून घेण्यासाठी मागे वळवले असता त्याच वेळेस जाफराबाद येथून देऊळगाव राजाकडे येणाऱ्या बस क्रमांक MH 20 BL 2276ने सदर पिकअपला मागून जोरदार धडक दिल्याने या अपघातात रिचाई काल्या काजदेकर, वय 72, राहणार नांदुरी, तालुका धारणी, जिल्हा अमरावती, तर मायाबाई सूरज काजळे, वय 32, राहणार रामाखेराकला, तालुका खनगर, जिल्हा बुऱ्हाणपूर या दोन्ही मजूर महिला जागीच ठार झाल्या आहेत. तर नर्मदा सोनू इनवे, रोशनी मंगल इनवे, सुलोचना हेरसिंग सहरे, सुहाना प्रीतमराम इनवे, खुशबू बबलू पालवी, दमवंता परमेश्वर खांडेभरा असे सहा जण गंभीर जखमी झाले असून गंभीर जखमी नर्मदा इनवे व रोशनी मंगल इनवे या दोन्ही मजूर महिलांना जालना येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले आहे. अपघात घडल्यानंतर ग्रामीण रुग्णालयातील 108 अँब्युलन्सचे डॉक्टर अक्षय गुंटे यांच्यासह त्यांचे सहकारी कर्मचाऱ्यांनी तसेच खाजगी अँब्युलन्सचे चालक आगाव यांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतक आणि जखमींना ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. ठाणेदार ब्रह्मगिरी, हेड कॉन्स्टेबल मोगल, गोरे व सानप यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना मदत केली. सदर अपघातासंदर्भात बस चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास चालू असल्याची माहिती पोलीस सूत्राकडून प्राप्त झाली आहे. तर दुसरीकडे मातोश्री सिंदखेडराजा तालुक्यातील दुसरबीड गावाजवळ बाभुळवन परिसरात देशसेवा करणाऱ्या जवानांच्या पत्नीचा ट्रकच्या चाकाखाली चिरडून मृत्यू झाला असून ही दुर्दैवी घटना 3 वर्षांच्या त्यांच्या मुलासमोर घडली आहे. मातोश्री सिंदखेडराजा तालुक्यातील राहेरी गावचे सुपुत्र, जम्मू काश्मीरमध्ये तैनात असलेले 3 महा रेजिमेंटचे जवान प्रमोद गवई हे 2 दिवसापूर्वीच रजेवर आपल्या राहत्या गावी रायरी येथे आले होते. पण नियतीने त्यांच्या कुटुंबावर असा घात केला की संपूर्ण परिसर शोक सागरात बुडाला आहे. 10 डिसेंबर रोजी 7च्या सुमारास मूळ गावी रायरीवरून सासरवाडीला जाण्यासाठी पत्नी कोमल गवई आणि 3 वर्षाच्या चिमुकल्यासोबत बाईकवरून ते जात होते. दुसरबीड जवळील बाभुनबन परिसरात ट्रक ड्रायव्हर त्यांच्या बाईकला ओव्हरटेक करत असताना अचानक बाईकचा तोल सुटला आणि क्षणभरात तिघेही रस्त्यावर आपटले आणि पुढच्या क्षणी एक हृदयद्रावक घटना आणि प्रसंग घडला. कोमल गवई यांच्या अंगाहून ट्रकचे चाक गेले आणि त्या जागीच ठार झाल्या. आपल्या 3 वर्षाच्या मुलाच्या डोळ्यासमोर आईचा मृत्यू आणि सैनिक पती प्रमोद गवई यांच्या डोळ्यासमोर त्यांनी उभा केलेला संसार एका क्षणात उद्ध्वस्त झाला. अपघातानंतर ट्रक चालक वाहन सोडून फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. प्रमोद गवई आणि त्यांचा मुलगा किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या दुर्घटनेमुळे रायरी परिसरात शोककळा पसरली असून देशाचे रक्षण करणारा जवान घरी परतला आणि त्याच्या सुट्टीत त्याच्या आयुष्याचा आनंद हिरावला गेला, हे मात्र निश्चित. वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या या अपघातात तीनही महिलांचा मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.